एवढ्या मोठ्या दुनियामधल्या माझ्या साध्या भोळ्या आणि क्यूटशा माझ्या फॉलोअर्सला माझा नमस्कार. इथे आल्या होत्या आमच्या आईच्या मैत्रिणी. त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावण्यासाठी आईंनी बोलावलं होतं. मग काय, इथे कार्यक्रम सुरू झाला तो सुवासिनींच्या हळदी कुंकवाचा. लाईट लावली आणि मग तनूला सांगितलं होतं की तू व्हिडिओ शूट कर, आम्ही हळदी कुंकू लावून घेतो म्हणून. इथे आईने सगळ्या बायांना हळदी कुंकू लावलं, मीही लावलं. थोड्याशा गप्पा गोष्टी चालल्या होत्या. संक्रांत म्हटलं ना की प्रत्येक घरामध्ये कधी ना कधी हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा होतोच आणि हा खरं तर सौभाग्यवतींचा सण असतो. त्यामुळे इथे हळदी कुंकवाला कसं आहे ना, कोणी जरी म्हटलं ना की हळदी कुंकवाला या म्हणून, तरी इथे नाही बोलता येत नाही. खरं तर तो एक मानच असतो आणि खूप छान वाटतं. सगळ्या जणी एकत्र येतात, सगळ्या जणी थोड्याशा गप्पा गोष्टी होतात. खरं तर ही प्रथा मलाही खूप आवडते, कारण माणूस सगळ्यांची स्वतःची सगळी दुःखे विसरून इतरांच्या घरी जाऊन स्वतः मानानं हळदी कुंकू लावून आनंदाने एकमेकांशी त्यांचा आनंद साजरा करत असतात. खूप भारी वाटतं जेव्हा सगळे आपल्या घरात येतात आणि त्यांच्या आपण एक देवी म्हणून किंवा सुवासिनी म्हणून त्यांचा मान राखत असतो. कधी इथे कसं असतं ना, कुणी तुमची कुणाशी भांडणं जरी झाली ना तरी तुम्ही इथे भांडणं विसरून त्यांना आपल्या घरी बोलावून त्यांना हळदी कुंकवाचा मान देत असतात आणि हे खूप छान असतं. खरं तर महाराष्ट्रातील ही प्रथा खरंच सगळ्या घराघरांमध्ये जोपासली गेली पाहिजे. घर कसंही असो किंवा तुम्ही गरीब असो श्रीमंत असो, इथे काही तुम्हाला वाण द्यायलाच हवा आहे असं काही नाही. काही ठिकाणी वाण देतात, पण काही ठिकाणी वाण नाही दिला तरी तुम्ही फक्त हळदी कुंकू लावू शकता. तर अशा प्रकारे आमचं हळदी कुंकू झालं आणि संध्याकाळी भार्गवीचा हट्ट चालला की आजी मला लंगडी खेळायची म्हणून. दादा आला होता त्यामुळे तिच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. नेहमी ती एकटी असते, परंतु आता दादा आल्यामुळे ती खूपच आनंदात होती. मग काय, तिघांची लंगडी सुरू झाली. आजीही खूप दमलेली होती, पण लेकीपुढे तिचं काय चालणार नाही का, लेकीचा सॉरी नातीपुढे तिचं काय चालणार नाही का. नातीचा आनंद तिच्यासाठी अगदी आभाळा एवढा असतो. कितीही दमली तरी ती ती काही बोलली की तिच्या मागे लगेच धावत सुटते. मग अशा पद्धतीने ती बोलली की मला लंगडी घालून पकडायला येईल. मग काय, आजीचा पाय दुखत होता तरीही लंगडी घालून आजी बाळाशी खेळत होती.